मैदानातील एक नंबरचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 4 वरती धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसो वाड्याने वाघुली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजीगुरु शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
काय नाव असं पुकारल्यानंतर काय आनंद झाला?
खूप म्हणजे ते मोजूच शकत नाही, त्याची किंमतच करू शकत नाही.
इतिहास घडला. सलग दोन मैदानाचा हिंद केसरीचा मानकरी मालक आपल्या बरोबर आहेत. दोन वेळा ह्याच मैदानाचा मानकरी शंभू गेल्या वर्षी फ्लॅट घेतला आणि आता 5 लाखाचं बक्षीस पटकावणार आहे. दादा, काय आनंद आहे?
आनंद म्हणजे गगनात मावना एवढा आनंद आहे. आणि मागच्याच वेळेस मी बोललो होतो की एवढं केलंय बैलांनी माझ्यासाठी, खूप मोठं नाव झालंय, आता कसली अपेक्षा राहिली नाही. पण या वर्षी त्यांनी म्हणजे काही काय ठेवलंच नव्हतं तर ठेवलंच नाहीये त्यांनी काही. खूप म्हणजे खूप आनंद झालाय सगळ्यांना आम्हाला.
पायरा कसा अचानक झाला का कसं?
पायरा मी गाडी काजड मध्ये आणली होती आणि शाकीर पठाणचे माझे 3-4 वर्षाचे संबंध आहेत आणि शब्दावरती त्यांनी बैल दिलाय.
जुने संबंध आहेत.
म्हणजे फक्त संबंध आणि बोलणं चालणं, आपली माणूस की आपल्या कामाला आली.
आणि आज गट सेमी फायनल.
हो.
वाटलेलं का तुम्हाला एक नंबर करता म्हणून?
मी टेन्शन मध्ये होतो फक्त याच्यात की गेल्या वर्षी एक नंबरचा मानकरी बाबा परमेश्वरांनी गुलाल फक्त टाकावा आपल्या बैलावरती आणि फक्त नावात राहावं एवढीच अपेक्षा घेऊन घरनं आलो होतो मी. आणि शेवटी नशीब.
एक मिनिट मित्रांनो, बघा निकाल ऐका.
हिंद केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवली गाडी तास क्रमांक 4 वरती धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसो वाड्याने वाघुली कळंबी नवाब पठाण शाकीर पठाण बाजीगुरु शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
काय नाव असं पुकारल्यानंतर काय आनंद झाला?
खूप म्हणजे ते मोजूच शकत नाही, त्याची किंमतच करू शकत नाही. आणि हे कुठं अख्ख्या जगात कुठे मिळू शकत नाही. किती पैसे असू द्या माझ्याकडे, पण हे विकत कुठे मिळू शकत नाही. आणि गाडी पळते मेन माझ्या वडिलांच्या नावाने आणि ते आमच्यासाठी म्हणजे खूप मोठे आहे. वडिलांचे आमचे संस्कारच असे की फक्त वडिलांच्या नावासाठी करायचं.
मी तुम्हाला अनेक वेळा बघितलं की असं तुम्हाला वाटतं की तुम्ही कायम नम्रात राहावं, वडिलांचं तुमचं दिले अपेक्षा, त्यासाठी तुम्ही काही करू शकता.
हो. हो. काही काही पण करू शकतो. आणि हे म्हणजे चांगलंच आहे ना, नावासाठी करतोय आपण आपल्या. आणि मोठ्यापणा नाही सांगत, पण बापाच्या नावासाठी कमी आहेत आता या जगात मुलं की बापाच्या नाव मोठं करण्यासाठी तरपडणारी कमी आहेत आणि तेच आम्ही जपतोय आता.
शंभूसाठी दोन शब्द.
शंभूसाठी दोन शब्द म्हणजे त्याच्या पलीकडे जगच नाही आमचं.
शंभू.
शंभूच्या. कारण बैल 2 दिवस आधी एवढा आजारी होता, बैल उठत नव्हता जागेवर, ताप कमी होत नव्हता. एकाच दिवसात बैल रिकवर होऊन आज इथं 3 फेरे काढून एक नंबर केलेला आहे त्यांनी. मग आपली इज्जत त्याला समजते म्हणल्यानंतर त्याच्या पलीकडे जग काय असू शकणार आहे आपलं?
नक्कीच.
बैलाचं म्हणजे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, त्या बैलानं म्हणजे आमचे आता हे सहकारी मित्र आहेत, त्यांना जे काय दिलं त्यांच्या आयुष्यात त्याचं बैलाचं ऋण फिटण्यासारखं नाही त्यांच्याकडून.
नाही.
कारण रुस्तमी हिंद केसरीचा मान पटकावलेला हा बैल, महान भारत केसरीचा मान पटकावलेला बैल, म्हणजे ह्या सलग आपण पहिले मैदान बघत होतो बंदीच्या अगोदरच्या काळात की जी बैल सलग 2-2 वर्ष या ठिकाणी फायनल घेत होती, 3-3 वर्ष फायनल घेत होती, ज्या मानाच्या फिरत्या गदा असायच्या, फिरत्या या ठिकाणी ढाल असायची, ती पटकावणारी पहिली बैल होती. परंतु आत्ताच्या काळामध्ये एकमेव बैल हा शंभू आहे की जो गेल्या वर्षी सुद्धा एक नंबर करू शकतो आणि वेगळ्या पायऱ्यात येऊन सुद्धा परत एक नंबर करू शकतो. हा एकमेव बैल शंभू आहे माझ्या दृष्टीने.
दादा, काय आज हिंद केसरी झाला, काय?
आज ओरिजिनल हिंद केसरी झालं बा. याच्या दोघांचे बी नावात होते पोरं हिंद केसरीला नाव, ते सगळं खोटं होतं. आज ओरिजिनल हिंद केसरी झाला.
नक्कीच मित्रांनो, बघा, ओरिजिनल हिंद केसरी झाला असं त्यांचं आणि दोघांनाही तुम्हाला शुभेच्छा. परत तुमची बैल आणखीन हिंद केसरी हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
अभिनंदन.